Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 24 तासाच्या अथक प्रयत्नानंतर खंडू संते यांचा मृतदेह गुंजाळवाडी येथील कालव्यातील पुलाजवळ सापडलाय. हा मृतदेह गुंजाळवाडीचे ग्रामस्थ गणेश तोडकर यांनी कालव्यातून उडी मारून बाहेर काढलाय. वारूळवाडी येथील खंडू श्रीपद संते यांनी काल सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास डिंबे डावा कालव्यातील पाण्यात उडी मारली असल्याची माहिती नारायणगाव पोलिसांनी जुन्नर येथील रेस्क्यू टीमला मिळाल्यानंतर टीमचे 11 सदस्य पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत खंडू संते यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा शोध लागला नसल्यानं शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास संते यांचा मृतदेह शोधण्यात यश आलंय. डिंबे कालवा कालव्यात डिंबे धरणातून 500 क्युसेक उन्हाळी आवर्तन सुरू आहे. पाण्याला जास्त वेग असल्यामुळे पाण्याच्या प्रवाहाबरोबर संते वाहून गेले असण्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. कालव्याचं पाणी हे मीना नदी पात्रात वळवण्यात आलंय. कालव्यातील पाणी कमी झाल्यानंतर शोध मोहीम सुरू करण्यात आली होती, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. यावेळी वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ म्हणाले, या कालव्याला पाणी जास्त असल्यामुळे संते यांना शोधण्यात अडथळा निर्माण होत असल्यामुळे भुजबळ यांनी पाणी बंद करण्याचे पत्र कुकडी विभागाला दिले. अखेर आज दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान संते यांचा मृतदेह गुंजाळवाडी येथील कालव्याच्या पुलाजवळ सापडला असून तो गुंजाळवाडीचे ग्रामस्थ गणेश तोडकर यांनी कालव्यात उडी मारून बाहेर काढला. हा मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र नारायणगाव येथे हलवण्यात आलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वारुळवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.